पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते वाशिम पोलीस कवायत मैदानावर शासकीय ध्वजारोहण संपन्न. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त वाशिम येथील पोलीस कवायत मैदान इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे, अपर जिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे व अपर पोलीस अधीक्षक लता फड, उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल, उपविभागीय अधिकारी श्रीमती वैशाली देवकर, तहसीलदार निलेश पळसकर यांच्यासह इतर मान्यवरांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी बलिदान देणाऱ्यांना अभिवादन केले, तसेच राज्याच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक योगदानावर प्रकाश टाकला. राष्ट्रध्वजारोहणानंतर परेडचं निरीक्षण केले. वाशिम पोलीस दलाचे पुरुष व महिला पथक, होमगार्ड पुरुष व महिला दल, पोलीस बँड पथक, शीघ्र कृती दल, पोलीस श्वान पथक, पोलीस बॉम्ब शोधक पथक, police mobile forensic investigation van, police water cannon, शासकीय रुग्णालयाची अत्याधुनिक रुग्णवाहिका व नगर परिषदेचे अग्निशमक दलाचे वाहन आदी परेडमध्ये सहभागी झाले होते. यावेळी विविध पथकांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. तसेच यावेळी वीरपत्नी शांताबाई यशवंत सरकटे व पार्वतीबाई दगडू लहाने, वीरमाता मंदाताई गोरे, वीर पिता तानाजी गोरे व वीरपत्नी वैशाली गोरे, वीरपत्नी मीराबाई नागुलकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. डीएसपी न्यूज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी देविदास शिंदे.
चे पालकमंत्री मान- माननीय नामदार दत्तात्रय गिरिजाबाई विठोबा भरणे साहेब यांच्या हस्ते. Second parade commander K P Rathod, राखीव पोलीस उपनिरीक्षक आणि पोलिसांना.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.